दरम्यान बीड प्रकरणी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सातत्यानं वाढतीये. राज्याच्या राजकारणामध्ये अनेक नेत्यांचे नैतिकतेसाठी राजीनामे झाले. राजीनाम्यावरून अजित पवारांची कोंडी झाली आहे. बीड हत्या प्रकरणावरून राजकारणातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. सर्वपक्षीय नेत्यांकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीनं जोर धरलाय. अजित पवारांनी मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी थेट मागणी होतीये. यावर Ajit Pawar यांनी भूमिका स्पष्ट करताना पुरावे नसल्यानं कारवाई नाही असा पवित्रा घेतलाय. Ajit Pawar यांचं मत काय आपण बघूया. धनंजय मुंडे यांच्या विरोधात पुरावा नाही तोपर्यंत त्यांच्यावर कारवाई नाही. या प्रकरणात CID SIT ची चौकशी सुरू आहे, न्यायालयीन चौकशी सुरू आहे असंही त्यांनी म्हटलंय. तीनही चौकशींमध्ये जो दोषी असेल त्यावर कारवाई होणार असंही अजित पवारांनी म्हटलंय. चौकशी पूर्ण होईपर्यंत कोणतीही कारवाई करणार नाही असंही अजित पवारांनी म्हटलंय. दरम्यान सरकारनं संवेदनशीलपणे या सगळ्याचा विचार करावा. आता सरकारला ठरवायचंय की त्यांनी काय करावं असा सल्ला सुप्रिया सुळे यांनी सरकारला दिलाय.
काही मागितलेलं नाही. मी एवढंच म्हणते
अरे पुढे ये ना, पलीकडे जा ना तू. आता तू वाकडा किती हो अजून?
आणि त्यांच्याच पक्षाचे आणि मित्र पक्षाचे, म्हणजे आज जे सत्तेमध्ये आहेत त्यांचे मित्र पक्ष आणि त्यांच्या पक्षाचे, म्हणजे भारतीय जनता पक्ष, Ajit Pawar राष्ट्रवादी Congress पक्ष आणि Shiv Sena शिंदे साहेबांची, या सगळ्याच्या या पक्षाचे म्हणजे जे सत्तेमध्ये आहेत आणि विरोधक आहेत, मला असं वाटतं ही एक घटना आहे ज्याच्यात कुणालाही राजकारण नकोय. याच्यात माणुसकीच्या नात्याने निर्णय झाला पाहिजे.
Ajit Pawar यांच्या या भूमिकेनं राजकीय वर्तुळात अनेक चर्चा सुरू झाल्या आहेत. राज्याच्या राजकारणात नैतिकतेच्या आधारावर आजवर अनेक नेत्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलाय. पाहूयाच ग्राफिक्सच्या माध्यमातून नेमकं कोणत्या कोणत्या मंत्र्यांनी आजपर्यंत राजीनामे दिले होते. नैतिकतेच्या आधारावर दिलेले राजीनामे आपण पाहतोय. बॅरिस्टर AR Antule यांनी सिमेंट घोटाळा प्रकरणी राजीनामा दिला होता. बॅरिस्टर रामराव आदिक यांनी AR hostel संदर्भात त्यांच्यावरती आरोप होते, त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला होता. शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी गुण वाढवल्याचा आरोप होता त्यांच्यावरती, म्हणून राजीनामा दिला होता. तर मनोहर जोशी यांनी जावयाच्या बांधकाम प्रकरणात त्यांच्यावरती आरोप झाला, त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला होता.
तसंच छगन भुजबळ यांनी तेलगी घोटाळा प्रकरणामध्ये राजीनामा दिल्याचं आपल्याला आठवत असेल. बबनराव घोलप यांनी नुसता घोटाळ्याचा आरोप झाला होता त्या काळामध्ये राजीनामा दिला होता. त्याचबरोबर शशिकांत सुतार यांनी सुद्धा घोटाळ्याच्या आरोपामुळे राजीनामा दिला होता. अशोकराव चव्हाण यांना आदर्श घोटाळा प्रकरणामध्ये राजीनामा द्यावा लागला होता. तर विलासराव देशमुख यांना 26/11च्या दहशतवादी हल्ल्याच्या काळामध्ये राजीनामा द्यायला लागला. त्यानंतर त्याच काळात RR Patil यांनी देखील 26/11च्या दहशतवादी हल्ल्यासंदर्भात राजीनामा दिला होता. सुरेश दादा जैन यांनी देखील राजीनामा दिला होता. घरकुल घोटाळा या प्रकरणी सुरेशदादा जैन यांनी राजीनामा दिला आणि त्याच पद्धतीनं सिंचन घोटाळा प्रकरणी अजित पवारांना राजीनामा द्यावा लागला होता. या संपूर्ण प्रकरणामध्ये अनेक मंत्र्यांनी राजीनामा दिल्याचं आपल्याला आठवत असेल. राज्यामध्ये अनेक मंत्र्यांनी नैतिकतेचा आधार करत राजीनामा दिले होते. राज्यात अनेक मंत्र्यांनी गुन्हा सिद्ध होण्याची वाट पाहिली नाही असं देखील बोललं जातंय. त्यामुळे त्यांनी त्या त्या प्रकरणामध्ये राजीनामा दिल्याचं आपल्या लक्षात असेल. आता या सगळ्या प्रकरणांचा आधार घेत धनंजय मुंडे यांनी सुद्धा या संपूर्ण प्रकरणामध्ये राजीनामा द्यावा अशी मागणी आता करण्यात येते. Bureau report, Jai Maharashtra news.